या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. सोलापुरातील महालक्ष्मी आणि पोशम्मा देवी यात्रा 2025मध्ये यंदाही मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. गवळी समाजाकडून आयोजित म्हैस पळवण्याचा कार्यक्रम पोटफाडी चौकात हजारो लोकांच्या उपस्थितीत पार पडलाय. म्हैस पळवण्याची ही परंपरा सोलापूर येथील गवळी समाजाची एक अनोखी आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाची परंपरा आहे, जी विशेषतः महालक्ष्मी आणि पोशम्मा देवी यात्रेदरम्यान पाहायला मिळते. गवळी समाजाकडून सोलापूर शहरातील पोटफाडी चौकात हा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमाला तालुक्यातील अनेक गवळी बांधव सहभागी होतात. म्हशींना फुले, रंग, कापड आणि इतर सजावटींच्या वस्तू सजवले जातात. प्रचंड गर्दी आणि उत्साहपूर्ण वातावरणात या सजवलेल्या म्हशींना नियंत्रित पद्धतीने पळविले जाते. हा क्षण पाहण्यासाठी हजारो लोक पोटफाडी चौकात जमलेले असतात आणि यामुळे एक थरारक अनुभव निर्माण होतोय. ही परंपरा गवळी समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचे प्रतीक आहे. गवळी समाज हा पारंपरिकपणे पशुपालनाशी निगडीत आहे आणि म्हैस पळवणे हा त्यांच्या जीवनशैलीशी जोडलेला एक उत्सव आहे. यातून समाजाची परंपरा आणि उत्साह दिसून येतो. लोकांचा सहभाग. हा कार्यक्रम पाहण्यासाठी केवळ गवळी समाजच नव्हे, तर इतर समाजातील लोकही मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. हा थरारक क्षणामुळे या अंगावर शहारे येतात. म्हैस पळवण्याचा कार्यक्रम हा केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक नव्हे, तर एक रोमांचकारी अनुभव आहे, ज्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साह संचारतो. ही परंपरा सोलापूरच्या सांस्कृतिक वैभवाचे एक अनोखे उदाहरण आहे, जी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या परंपरेद्वारे गवळी समाज एकत्र येऊन आपली सांस्कृतिक परंपरा जपतो आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतोय. हा कार्यक्रम एक खास ओळख निर्माण करतो आणि स्थानिक संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनलाय.